नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी जे की बृहन्मुंबई महानगरपालिका या पदासाठी सा कार्यकारी सहाय्यक, पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कार्यकारी सहाय्यक म्हणजेच मित्रांनो लिपिक, म्हणजेच काय मित्रांनो लिपिक या पदासाठी जी की लेखी परीक्षा झाली तर त्याची जी काही रिस्पॉन्स शीट म्हणजेच मित्रांनो तुमची आन्सर की, पहिली आन्सर की या ठिकाणी अवेलेबल झालेली आहे. आता मित्रांनो ही आन्सर की पाहायची कुठे आणि कशा स्वरूपामध्ये पाहायची, तर मित्रांनो या ठिकाणी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी रिस्पॉन्स शीटची जी काही लिंक आहे ती लिंक या ठिकाणी मी टाकत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही मित्रांनो तुमची जे काही मार्क आहेत हे या ठिकाणी चेक करू शकता आणि तुम्हाला किती मार्क आले हे या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी जर तुम्हाला पी डी एफ हवे असतील तर फक्त पन्नास रुपयामध्ये ह्या पी डी एफ मी तुम्हाला दिलेल्या आहेत आणि ह्या पी डी एफचे जर तुम्हाला शॅम्पल पाहायचं जर असेल तर मित्रांनो या ठिकाणी पहा, मी आपल्या चॅनलवर आरोग्य टी सी एस पॅटर्न पहा, T C S T C S pattern म्हणून एक प्लेलिस्ट बनवली, ती प्लेलिस्ट पाहून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. ते व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही डिसाईड करू शकता की तुम्हाला या ठिकाणी ह्या जी की आपल्या पी डी एफ आहेत मित्रांनो, ह्या P D F Marathi, English, G K आणि करंट अफेअर या तिन्हीच्या सुद्धा आहेत. तर मित्रांनो ह्या पी डी एफ जर तुम्हाला हव्या असतील आणि यामध्ये मित्रांनो मी प्रश्न उत्तर आणि त्याचं विश्लेषणसुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे ह्या पी डी एफ तुमच्यासाठी आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाच्या असणार आहेत. जर ह्या पी डी एफ तुम्हाला हव्या असतील तर एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस आणि चौदा या नंबरवर तुम्हाला संपर्क साधू शकता किंवा पी डी एफ म्हणून या ठिकाणी मला मेसेज करू शकता. पी डी एफ घेण्याच्या अगोदर मित्रांनो मी तुम्हाला सल्ला देईल की तुम्ही सर्वप्रथम काय करा, आपल्या चॅनलवर जी काही प्लेलिस्ट बनवलेली आहे, जी टी सी एस पॅटर्न म्हणून प्लेलिस्ट आहे, ही प्लेलिस्ट पहा. ही प्लेलिस्ट पाहिल्याच्या नंतर त्यामध्ये कशा स्वरूपाचे क्वालिटीचे क्वेश्चन आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण क्वेश्चन हे पी वाय क्यू आहे, टी सी एसचे पी वाय क्यू आणि त्याचं विश्लेषण, त्यामुळे शंभर टक्के परीक्षाभिमुख असणार आहे आणि याचा शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे याची मित्रांनो ह्या पी डी एफ तुम्ही फक्त पन्नास रुपयामध्ये खरेदी करू शकता. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी थांबतो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.